रामकृष्ण हरी, शुभ दुपार. कशी यूट्यूब फॅमिली? मस्तच असणार, मी पण मस्तच आहे बरं का. तर व्हिडिओ टाकला तर मी सासू सुनाच्याबद्दल, तर खूप ताईंच्या कमेंट आल्या मला. काही काही ताई त्याच्याच त्याच्या घरातल्या समस्या सांगत्या, काही रडत्या, काही गागत्या, काही म्हणत्या आमचे मुलं असे, आमच्या सुना तशा, काही म्हणत्या आमच्या सासा तशा, काही म्हणत्या तुम्ही कसं काय सासांचंच सुनांचंच धरून ठेवत्या, सासांचं का नाही धरती. आता काय करणार सांगा मी. मी तर व्हिडिओमध्ये टाकलेलंच, चार दिवस सासूचे चार दिवस सुनाचे राहणारच, हे आपल्याला त्रास करावाच करून घ्यावाच लागणार आहे. तर एक ताई मला नेहमी छान छान कमेंट करत राहते, तिला खूप आवडते माझे व्हिडिओ खूप. म्हणजे ती आता तर तिने म्हणजे तिला शंभर टक्के आवडायचे, आता ती म्हणते मला दोनशे टक्के आवडायला लागले तुमचे व्हिडिओ. तर खूप असं ती म्हणते ताई आमचं पण नाव घेत जा, आम्ही तुम्हाला चांगल्या चांगल्या कमेंट करतो, असं आम्हाला खूप आवडते तुमचे व्हिडिओ. तर ताई मला काही इंग्लिशमध्ये नाव वाचता येत नाही बरं का, तुमचं काय आहे ते, पण ताई मला मस्त सपोर्ट करताय सगळेजणं. आणि मी जरी सासू सुनाचे व्हिडिओ टाकत असेल किंवा सा सून सासूचे टाकत असेल तर मी काही चुकीचे टाकत नाही, जे अनुभवी ते तेच टाकते, जे आपल्याला दिसतं तेच टाकते. तर आजकालच्या सुना वागते वागतेच तसे, तर त्याच्यामुळे तसे टाकावंच लागणार आहे आपल्याला व्हिडिओ बरं का. म्हणजे बरेच बरंचसं आता म्हणजे बघा, आता माझ्या श शेतीवरून घ्या तुम्ही लक्षात. आता ज्यांना शेती नाही त्यांना असं वाटत असेल का बा आपल्याला शेती पाहिजे, आपण शेती केली असती, आपल्या आपल्या स्वतःच्या वावरात शेतात आपण काहीतरी पिकवलं असतं, पोटाला पोटभर खाल्लं असतं. तर असं आहे. आता बघा माझी शेती आहे तर लक्ष द्यायला कोणी नाही आता तिच्याकडं. दोन्ही मुलं आहेत ते बाहेर आहे, त्यांना काही वेळ नसतो यायला शेतामध्ये, ते तिकडंच कामं करते. त्यांचं म्हणणं असं आहे का बा पाऊस पाणी एक दिवस आहे तर एक दिवस नाही, शेतीत एवढं पिकत नाही, मग आम्ही बरं बाहेरचेच कामं करतो, करा बाबांनो करते तर करा. पण मग ते आपल्याला शेतीकडं पाहून असं झुरायचं काम झालं आहे. आता शेतात मका केली आहे, तिला औषध मारायचं, तिला म्हणजे औषधाची आता खूप आवश्यकता आहे तिला. पण आता काय करणार, आता बसली मी येऊन इकडं बरं का शेतामध्ये. इथं आता हे घर बी खाली करून ठेवलेलं आहे एवढं मोठं मी, तर बसले आता शेतात येऊन इथं मी वाट पाहत, कोणीतरी भेटलं तर आपल्याला तर त्यांना औषध मारायला कबूल करू, कबुली करू बा, काही असेल तुमचं काय असेल ते देऊन टाकू, एवढं औषध आम्हाला मारून द्या. किंवा त्याच्यात असा निंदावं लागल, गवत आहे आता त्याच्यामध्ये, तर ते निंदणीसाठी पण मजूर पाहावा लागल, त्यांना पण ठरवून घ्यावं लागल का बा माझं एवढं दोन दिवसांनी किंवा चार दिवसांनी शेतातलं ग गबळ निंदून द्या. तर अशी ही काळजी आपल्यालाच घ्यावं लागेल आता.
कारण आपल्याला नाही पावत ना ते असं. तर आपल्याला करूनच घेणं गरजेचं आहे, कोणी काही करो. आणि जोपर्यंत आपले हातपाय चालत आहे तोपर्यंत आपल्याला करावंच लागणार आहे, किती काही जरी नाही झालं तर. कारण आपल्याला पावत नाही ना मग ते. आपल्याला काय कोणी म्हणतं का तुम्ही जा करा, किंवा मुलं म्हणती नाही तुम्ही जा करा, का मुलांचं काही असं नाही का बा तुम्ही कामच केलं पाहिजे, असं पण काही नाही. पण आपल्याला पावत नाही ना हो. आपण एवढं कष्टाने घेतलं, एवढं मेहनतीने घेतलं, म्हणजे इतकी तुळतुळ करून घेतलेले आहे जमीन शेत ते तर आपल्याला पहिले दिवस आठवत्या. आणि आपण आज कसं काय घरात बसून राहायचं सांगा. आता काहीतरी हालचाल आपण केलीच पाहिजे. जोपर्यंत आपल्या शरीराला हालचाल केली तोपर्यंत आप म्हणजे जोपर्यंत आपल्याला आपल्याला शरीर आपलं साथ देईल आपल्याला हालचाल करायला, तोपर्यंत आपण करायलाच पाहिजे काहीतरी काम. नुसतं आपण बी बसून राहायचं म्हटल्यावरती आपल्याला शेवट म्हातारपणाला त्रास देणार आपलं शरीर. त्याच्यामुळं थोडीफार हालचाल आपण करायलाच पाहिजे कामाधंद्याची कवत नाही. किंवा आपण स्वतः नाही राबायचं आता इथून पुढं. इथून मागं खूप राबलं शेतामध्ये म्हणा, प्रत्येक गोष्टीत, कामात धंद्यात. पण आता स्वतः नाही राबायचं, दुसऱ्याकडून कवत नाही पण करून घ्यायचं उभं राहून आपण. आपल्याला कसं आपण कोणाला बी आई बाई म्हणून कामाला लावून निंदून खुरपून घ्यायचं, किंवा औषध मारायचं जर राहिलं तर औषध पण मारून घेता येतं, पैसे देऊन सगळं कामं करता येते. पण सगळ्यांनी घरात बसून कसं चालेल हो, काहीतरी करायला पाहिजे ना आपण. आपली हालचाल आपली झालीच पाहिजे शरीराची आपल्यावाल्या. तर मग आता हे काम माझं चालूच राहणार आता. एवढंच फक्त मला आता जायला यायला लांब पडतं आहे, तर रोज रोज तर काही शेतात येऊ शकत नाही मी, पण कामधंद्याच्या वेळेस मला शेतात यावंच लागणार आहे, असं आहे आता. तर आता मी ना आज थोडंसं क म्हणजे औषधं मारायचे ते पण पाहते कसं काय. आणि थोडंसं क दोन रूम आहे माझे इथं ना, तर एक बंगला आहे ना तो ठेवायचा आहे तसाच, आणि जे साधे पत्र्याचे रूम होते ना ते मला आता भाड्याने द्यायचे. तर भाडेकरू आलेला आहे, तर ते म्हणे आम्हाला खाली करून द्या. मग त्याच्यात थोडासा पसारा आहे, तर तो सगळा मी इकडच्या घरात आणून ठेवणार आहे आणि त्यांना रूम खाली करून देणार आहे आज. तर बरंचसं सामान आम्ही पहिलेच इकडं आणून ठेवलं होतं, आता थोडंसं राहिलेलं आहे तर ते पण आता खाली करते आणि त्यांना ते रूम खाली करून देते. कारण एवढे पाच सहा रूम आहे इथं, एवढे खाली ठेवून काय करायचे रिकामटे. उंदरा मांजराचं इचुकाट्याची भीती वाटते, कोणी नाही राहिलं इथं म्हणजे मग भाडेकरू राहिला तर आपल्याला घराची अंगणाची स्वच्छता राहील आणि आपल्याला पण मग रानात आल्यावर मदतीला होईल किंवा आपल्याला साथ आसरा होईल का बा आहे कोणीतरी आपल्या मळ्यामध्ये. नाही तर एकटं बाई माणूस येणं सोपं नाही आहे, किड्या काट्याची भीती राहते. तर मग आता ती बाई आलेली आहे, तर मग तिला आता देते मी रूम खाली करून.
पसारा काढून घेते सगळा त्याच्यातला, देते रूम खाली करून. <clears throat> बघा कसं वाटलं माझा व्हिडिओ. तर ते सासू सुनाचे व्हिडिओचं तो विषय काढला तर मी आत्ता, पण मी नंतर काढेल त्याच्यावर व्हिडिओ घेतला होता मी, पण मग काढल मी नंतर त्याच्यावर नक्कीच व्हिडिओ काढल. करा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व्हिडिओ आवडल्यास. रामकृष्ण हरी.